सकाळी सकाळी निघालेलं आहे. एकदम सुंदर असं वातावरण आहे. बाहेर पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे जे दाखव बाहेर पाऊस, खूप सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. आणि आज आपल्या इथे संत निवृत्तीनाथ महाराज यांची दिंडी यादवमळ्यातून जाणार आहे आणि आपण त्यांना एक छोटासा अल्पोपहाराचा <clears throat> कार्यक्रम ठेवलेला आहे आपल्या नमस्ते ऑटोला. आणि त्या दिंडीमधल्या भाविकांना, वारकऱ्यांना आपण बिस्किटाचे वाटप करणार आहेत. तर एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे. हलकासा पाऊस चालू आहे. सगळीकडे एकदम असं हिरवगार तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बाहेर, तिथे बघ बाहेर लावून खूप सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि या भक्तिमय वातावरणात आपण वारकऱ्यांचे दर्शन घेणार आहोत, संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे दर्शन घेणार आहोत. तर आपण आता थोड्याच वेळात आपल्या शॉपवर जाणार आहोत, नमस्ते ऑटोला, आणि तिथून आपण वारकऱ्यांचा अल्पोपहार करणार आहोत. कर बंद. आमचा यादवमाळ्याचा पाट आहे, ज्याच्यातून आमचं कॅनलला पाणी येतं. खूप सुंदर असं हिरवाई तयार झालेली आहे. आता आपण चाललो आहे नमस्ते ऑटोला. बघू शकता सुंदर असा पाऊस चालू आहे. रस्ता पण आमचा जरा चिडचिडीचा तयार झालेला आहे पावसामुळं, बारीक रिपरिप पावसामुळं तो रस्ता असा चिडचिड झालेला आहे. हे बघू शकता निवृत्तीनाथ महाराजांची ही दिंडी सकाळी 7:30 वाजता आपल्या यादवमळा येथे आलेली आहे. थोड्याच वेळात पालखीचे पण आगमन होणार आहे. अशा प्रकारे भर पावसात वारकरी दिंडीला चालले आहे. त्यांच्या ह्या गाड्या, त्यांची पायी चालण्याची सोय, कपडे, सामान सर्व ह्या गाड्यांमध्ये असते. अरे अरे हा, <laughs> सुंदर असं पूर्ण पावसात ही दिंडी चाललेली आहे. संत निवृत्तीनाथ महाराज यांची पायी दिंडी सोहळा आहे हा. अत्यंत प्रसन्न वातावरणात हे वारकरी चालतात. थोड्याच वेळात आपण यांना बिस्किटाचे वाटप करणार आहोत.
कुठले माऊली तुम्ही? शेगाव.
जय हरी म्हणा.
जय हरी, जय हरी.
बुका लावला का पांडुरंग हरी.
व्यवस्थित एकदम भारी निघाला पाहिजे दादाचा.
बाबा आले पाहिजे ना.
पडतो का ना लांब.
बाबा, नाव काय तुमचं?
आम्ही गंधावाला 15 मिनिटापासून पाहत होतो.
पावसाळ्यात थांबलं तिकडं.
गोमटी दिसेनाच. चल दादा, घे नंबर लावून. ते हा.
त्याच्याकरता केस कमी ठेवा लागत या.
का?
हा सर, हा.
त्याला बुचडं बांधायचं आहे का?
हा.
बरं, बांध काय ते.
नाही जमलं अजून.
पोरं त्रास दिली का तुला बुचडं बांधायला?
पाहिजे आमचे पैसे द्यावं सुट्टे. दिले. सुट्टे काढावं. जय माऊली. वारकऱ्याने आपल्याला गंध लावलेला आहे आणि अजूनही दिंडीतले माणसं पुढे चालले आहेत. पालखी यायची बाकी आहे अजून. निवृत्तीनाथ महाराजांची पालखी यायला अजून वेळ आहे. वाट बघतोय आम्ही पालखी येण्याची. तुम्ही बघू शकता, आता थोड्याच वेळात दिंडीचं आगमन होणार आहे. पोलीस प्रशासन पण आहे, अगदी चोख व्यवस्था केलेली आहे आणि लोकल पोलीस पण इथे आहे. पोलीस प्रशासन, ॲम्ब्युलन्स, फिरता दवाखाना, त्यानंतर टँकरची सुविधा, प्रत्येक गावोगावी चोख व्यवस्था केलेली आहे. आणि आपण आता अल्पोपहार वाटपाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे, कारण दिंडी जवळ आलेली आहे. बघू शकता.
नमस्ते ऑटो आणि गणेश ठिबक यांच्यामार्फत हा अल्पोपहाराचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. बघू शकता, इकडे ठेवून द्यायची मागे.
बाजी झाली का?
अशा पद्धतीनं ही पालखीचं आगमन झालेलं आहे आणि सुंदर अशी पालखी दर्शन आपण घेणार आहोत.
करा फायनल वनामध्ये द्या ना, देऊन टाका ना, देऊन टाका मध्ये ती बाजी देऊन द्या साईडला.
आता हे लोक इथं आपल्याकडून वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
दादा दर्शन घे.
अशा पद्धतीने आपलं माऊलीचं पण दर्शन झालेलं आहे, पालखीचं सुंदर असं दर्शन आपलं पालखीचं झालेलं आहे. आणि आपण परत पुन्हा हा अल्पोपहाराचा कार्यक्रम चालू ठेवला आहे. दिंडीतल्या वारकऱ्यांना आपण हा अल्पोपहार देत आहोत. नमस्ते ऑटो आणि गणेश ठिबक यांच्यातर्फे हा अल्पोपहाराचा कार्यक्रम आहे. अगदी सुंदर असे लोक एकदम प्रसन्न वातावरणात
ठीक आहे, आण ते बॉक्स आण.
असा हा अल्पोपहाराचा कार्यक्रम आपण देत आहोत.
या बाजी त्या ताईला द्या.
सुंदर असा टाळ मृदुंग यांचा हा आवाज. नानी नानी चालल्या का तुम्ही दिंडीला चालल्या? बघू शकता सुंदर असं वातावरण. ही दिंडी माऊलींची पुढे गेली आहे. सुंदर असा सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात ही पालखी यादवमळा येथून निघालेली आहे. थोड्या वेळ ती नांदूर खंडाळा मार्गे बेलापूरला जाऊन आज बेलापूर येथे मुक्काम असतो. अल्पोपहाराचा कार्यक्रम चालू आहे आणि वारकऱ्यांना आपण एक छोटीशी सेवा म्हणून हे देतो. आणि अशा प्रकारे पालखीचं प्रस्थान इथून झालेलं आहे. मागे पोलीस प्रशासन आणि चालती फिरती ॲम्ब्युलन्स, दवाखाना, त्यामध्ये सर्व सुखसुविधा, टॅबलेट, गोळ्या वगैरे त्यामध्ये आहे. आणि दिंडी इथून गेली आहे. अतिशय सुंदर वातावरणात पालखी पुढे गेलेली आहे.